आपण थेट जाऊया पुण्याच्या बारामतीच्या खासदार Supriya Sule आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सुप्रियाजी, आपण बघतो की ड्रोन सर्वेला देखील विरोध होतोय, शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झालेला आहे, तुमची भूमिका काय आहे?
नाही, अर्थातच मी त्याचा जाहीर निषेध करते, कारण तिथे शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ते सातत्याने अनेक दिवस शेतकरी मांडतायत. मी अनेक वेळा प्रशासनाला विनंतीही केली आहे की जो काही निर्णय घ्याल तो अतिशय संवेदनशीलपणे घेतला पाहिजे सरकारने, आणि सरकारने काही मीटिंग स्थानिक घेतल्या पाहिजेत, स्थानिक शेतकऱ्यांची चर्चा घेतली पाहिजे, गाव बैठकी घेतल्या पाहिजेत. हे मी वारंवार महाराष्ट्र सरकारला विनंती करते. आणि अतिशय दुर्दैवी की ज्या पद्धतीने लाठीचार्ज केला त्यानंतर मी तातडीने पुणे ग्रामीणचे SP त्यांना फोनही केला, त्यांनीही सहकार्याची भूमिका दाखवली आहे, ते स्वतः तिथे पोहोचलेले आहेत, काही मुलांना अटकही केलेली आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की त्या मुलांना सोडून द्यावं आणि अतिशय संवेदनशीलपणे हा विषय महाराष्ट्र सरकारने हाताळावा.
सुप्रियाजी, तुम्ही सविस्तरपणे Saam TVशी संवाद साधलात आणि तुमची भूमिका स्पष्ट केली त्याबद्दल धन्यवाद. आपण बघतोय पुणे जिल्ह्यातील पुरंदरमध्ये विमानतळा म्हणजे प्रस्तावित विमानतळाला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध होतोय, त्यामुळे जो ड्रोन सर्वे केला जातोय त्याला देखील ग्रामस्थांनी विरोध केला आहे. आमचा जीव गेला तरी चालेल, मात्र आम्ही जमीन संपादित करू देणार नाही. आंतरराष्ट्रीय विमानतळाला जमीन देण्यास आमची हरकत आहे. तालुक्यातील 7 गावातील ग्रामस्थांनी या विमानतळाला तीव्र विरोध केलेला आहे. जमीन मोजण्यासाठी आलेल्या पथकाला गावात जाण्यासाठी ग्रामस्थांनी मज्जाव केला आणि त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप होतोय. पोलिसांनी आमच्यावर लाठीचार्ज केला आहे, आम्ही अतिरेकी आहोत का असा सवाल ग्रामस्थांनी विचारलाय. अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडल्यात, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत असं ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे. आता आमचा जीव गेला तरी चालेल पण माघार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली.